मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रबुद्ध नगरमध्ये सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन. युवा नेते, माथाडी जनरल कामगार संघटनेचे सरचिटणीस, युवकांचे आशास्थान, युवकांचे आयकॉन श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रबुद्धनगर येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक उबाळे यांच्या वतीने नागरिकांसाठी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लोंढे कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा वाढदिवस हा नागरिकांच्या उपयोगात येईल अशा पद्धतीने साजरा करण्यात येतो. लोंढे कुटुंब हे प्रभागातील नागरिकांसाठी विविध उपक्रम, कार्यक्रमांचे आयोजन करतात. समाजातील प्रत्येक घटकाला मदत करण्याचा मानस लोंढे कुटुंबियांनी अवलंबिला आहे. त्याच अनुषंगाने त्यांचे कार्यकर्ते प्रभागामध्ये काम करतात. आज दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रबुद्धनगर येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक उबाळे यांच्या वतीने नागरिक, महिला, बंधू भगिनींसाठी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव, महेंद्र जाधव, समाधान जाधव, संतोष मनोहर, शांताराम सोनवणे, अशोक नेटावटे, संदीप शिंदे, नितीन सिरसाट, पंकज वाघ, विलास दिवेकर, किसन रोकडे, राजू सोनवणे, मनोज गुंजाळ, रवी पारवे उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, श्री धीरज भाऊ शेळके, सौ नंदिनी जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सुशीला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे doctor Chandrakant Sonawane, doctor Jayprakash Deore, doctor Pravin Bhamre, doctor Namdev Punjare, doctor Siddhesh Rathod, doctor Samruddhi Jagtap यांच्यासह हॉस्पिटलचा स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते चेतन खैरनार हेही उपस्थित होते.
आज प्रबुद्ध नगर या परिसरामध्ये अ, आरोग्य शिबिर हे राबवण्यात येत आहे. आदरणीय माझे पती दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अ, दीपक भाऊ उबाळे असतील, संतोष भाऊ मनोहर असतील, समाधान भाऊ असतील, अ, आपले शांताराम भाऊ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रबुद्ध नगरला अ, लोकांचे आरोग्य कसं सांभाळ सांभाळ सांभाळण्यात यावं याची एक खबरदारी म्हणून आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये सगळेच प्रबुद्ध नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला सांगायचं तर आदरणीय माझे पती जे अ, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस असून त्या त्या सं त्या संघटनेतून ते बरेचसे कामं हे करत असतात, ज्यामध्ये युवकांना रोजगार मिळवून देण्याचं असेल किंवा हॉस्पिटलला बऱ्याचशा अडचणी जर कोणाला येत असतील त्या सोडवणे असतील किंवा प्रभागामध्ये बऱ्याचशा समस्या असतात त्यांचं सुद्धा निराकरण करणं हे त्यांचं ते स्वतःला त्या, त्या गोष्टीबद्दल सामावून घेत असतात आणि त्याचं निराकरण करत असतात. आपण बघितलं असेल आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही संपूर्ण लोंढे परिवार असेल हे लोकसेवेचं कार्य हाती घेऊन आणि त्यांच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याचा कुठेतरी प्रयत्न करत आहोत. यापुढेही असंच कार्य आमचं सुरू राहील अशी ग्वाही देते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी धीरज भाऊ शेळके असतील, नंदिनीताई जाधव असतील, जाधव सर आहेत आणि संपूर्ण प्रबुद्ध नगर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. विशेष पत्रकारांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, तसेच सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध त्यांच्या चरणी मत नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आपण सर्व नानाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमलो आहोत. त्या निमित्ताने इथे आरोग्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रबुद्ध नगर मधील रहिवासी तसेच माझे बंधू दीपक भाऊ उबाळे असतील, त्यांचे सर्व मित्र परिवार असेल, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या वहिनी ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, धीरज भाऊ शेळके आणि उपस्थित सर्व प्रबुद्ध नगर मधील रहिवासी, आज भाऊंचा वाढदिवस आहे. भाऊ जरी परदेशात असले तरी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्फत आम्ही त्यांना खूप लाख मोलाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या आयुष्य भविष्यामध्ये त्यांना खूप यश यश लाभो, यशस्वी हो अशा शुभेच्छा देते. दीर्घायुष्य लाभो एवढ्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस आमचे आदरणीय बॉस दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रबुद्ध नगर येथे आम्ही मोठ्या प्रमाणात कुठलाही कार्यक्रम असो हा नानाभाईंच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून घेत असतो. आणि आम्ही सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यावाला शिबिर राबवलेलं आहे. आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी हे शिबिर घेत असतो आणि आम्ही ह्या वर्षी थोडं वेगळं केलेलं आहे का दोन दिवस शिबिर ठेवलेलं आहे. प्रबुद्धनगरमध्ये दोन दिवस शिबिर आहे. आज हेल्थ चेकअपचं सुशीला मल्टीस्पेशालिटीच्या वतीनं केलेलं आहे आणि उद्या डोळ्यांचं म्हणजे नेत्र तपासणीचं शिबिर रा राबवण्यात आलेलं आहे. आम्ही भाईंचा वाढदिवस किंवा साहेबांचा वाढदिवस किंवा भूषणभाईंचा किंवा वहिनीचा हा वाढदिवस हा आम्ही एक दिवाळीप्रमाणे साजरा करीत असतो. आम्हाला वाढदिवस हा एक निमित्त आहे, पण आम्ही लोकांच्या सेवेमध्ये तात्पर्य असतो. लोकांना कुठल्याही गोष्टीचे कुठली काळजी असो, कुठलाही दवाखाना असो किंवा कुठली मदत असो, हे आम्ही वेळोवेळ करीत असतो. हे प्रबुद्धनगरच्या रहिवाशांना माहीत आहे. आम्ही लोकांच्या घरोपर्यंत जाऊन मदत करत असतो. कुठलीही गोष्ट असो, मग ती अ, शौचालयाची असो, कुठलीही असो, शाळेची असो, कुठली असो, ती आम्ही मदत करत असतो. हे नानाभाईंच्या माध्यमातून माथाडी महाराष्ट्र अ, संघटनेचं हे केडर एक एक मोठं केडर आहे आमचं आलं का त्या माध्यमातून आम्ही सर्वांना मदत करीत असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.